भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पस्तीस साली येवला या ठिकाणी मुक्कामी बहिष्कृत वर्गाची सभा घेतली आणि धर्मांतराची अशी ऐतिहासिक घोषणा केली. तेव्हापासून येवल्याला मुक्तीभूमी असं संबोधलं जातं आणि ह्या मुक्तीभूमीवर दरवर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात लाखो आंबेडकरी समाज येऊन बाबासाहेबांना नतमस्तक होतो आणि यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात मुक्तीभूमीवर अ, व- अ, वर्धापन दिनाचा कार्यक्रम करणार आहोत. आणि म्हणून तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने काल आम्ही मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे यांची आंतरवेली सराटी येथे आम्ही भेट घेतली. जवळजवळ अर्धा तास आम्ही दादांशी चांगली चर्चा केली आणि त्यांनी देखील येवल्याला मुक्तीभूमीवर यायला मला आवडेल आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्या ठिकाणी जाहीररित्या आपली भूमिका ते देखील ते स्पष्ट करणार आहे आणि समाजाला देखील एकतेसाठी आव्हान करणार आहे. आणि म्हणून तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने मी दादांचं येवल्यातल्या मुक्तीभूमी सहर्षाचं स्वागत करतो आणि कार्यक्रमासाठी तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मात्र सक्रिय झालेले आहे आणि सगळ्या तालुक्याचा मोठ्या प्रमाणात, तालुक्यातच म्हणण्यापेक्षा जिल्ह्याचं लक्ष आता तेरा ऑक्टोबरच्या ज- मनोजदादा जरांगेच्या यांच्या सभेकडे लागलेलं आहे असं म्हटलं तरी कदाचित वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम जनतेला आव्हान करतो की येणाऱ्या धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनानिमित्त आपणही देखील मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि एकतेची जोट ही आपल्या येवल्यामध्ये कायमची दाखवावी अशीच विनंती करतो.